वारा लागे हो फणा फणा हो फणा फणा, आमची फुगडी दना दना हो दना दना.
आजी भारी घालता ना.
कासवाची फुगडी.
एक कासवाचा.
अबाड धबाड कासव म्हणता मीच लबाड, कासवाची फुगडी अबाड धबाड, कासव म्हणता मीच लबाड, मीच लबाड. धनगर फुगडी. आल्या आल्या गुजरणी कापूस पिंजरणी, आल्या आल्या गुजरणी कापूस पिंजरणी, कापूस कात्याचा शंकर मोत्याचा, कापूस कात्याचा शंकर मोत्याचा, आम्ही बाय जातीच्या धनगरणी, शेळा तुकडा खाणारणी, मोठ्या मोठ्या डोंगरात राहणारणी, घट घट ताक पिणारणी, पैसा ठोकून घेणारणी, पैसा ठोकून घेणारणी. खडकावरचं झिम्मा. जुळजुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, आला होता घरगडी माझा त्यानं ग बाई अडवलं, आला होता घरगडी माझा त्यानं ग बाई अडवलं, पाणी अडवून रान भिजवून सोनं ग बाई पिकवलं, पाणी अडवून रान भिजवून सोनं ग बाई पिकवलं, खडकावरचं जुळजुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, खडकावरचं जुळजुळ पाणी कुणी ग बाई अडवलं.
चोरटी सुनबाई केना केना गेली हो, केना केना गेली. चोरटी सुनबाई केना केना गेली हो, केना केना गेली. सासूबाईनं तुमच्या मागून आली हो, मागून आली. शिक्यावरचा लोणी कोणी सुने खाला गे, कोणी सुने खाला. मी नाही सासूबाई तुमच्या पायाच्या अन गणोबा देवाच्या, मी सून भली हो, मी सून भली. चोरटी सुनबाई केना केना गेली हो, केना केना गेली. सासूबाईनं तुमच्या मागून आली हो, मागून आली. चुलीवरचा खोबरा कोणी सुने खाल्ला गे, कोणी सुने खाला. मी नाही सासूबाई तुमच्या पायाच्या अन गणोबा देवाच्या, मी सून भली हो, मी सून भली. चोरटी सुनबाई केना केना गेली हो, केना केना गेली. सासूबाईनं तुमच्या मागून आली हो, मागून आली. चोरटी सुनबाई केना केना गेली हो, केना केना गेली. सासूबाईनं तुमच्या मागून आली हो, मागून आली. चोरटी सून खरटी सासू, चोरटी सून खरटी सासू, चोरटी सून खरटी सासू, चोरटी सून खरटी सासू. घे ग फू, पाणी फू, घे ग फू, पाट फू, घे ग फू.
येनी फू, तू फू, माका फू, कशाक फू, बोलवलं फू, ता फू, आधी फू, सांग फू, मग फू, पाट फू, घेतय फू.
येनी फू, तुझा फू, चेडू फू, मी फू, दिसाक फू, चांगला फू, असा फू, म्हणून फू, सून फू, करून फू, घेतलंय फू, होय की नाही फू?
माझा फू, लेक फू, चांगली फू, दिसाक फू, आसा म्हणून फू, तुझ्या फू, झिलान फू, पटवल्यान फू, मग फू, लग्न फू, आपण फू, दोघांनी फू, करून फू, दिला फू.
माका फू, सांग फू, ता फू, जेवण फू, करू फू, जाता फू, गॅसवर फू, दूध फू, ठेवता फू, आणि फू, मोबाईल फू, घेऊन फू, असा फू, रवता फू, आणि फू, दूध फू, गॅसवर फू, उपडे उतू फू, जाता फू, तेका फू, मी फू, काय फू, करू फू, सांग फू.
माझी फू, लेक फू, चांगली फू, शिकलेली फू, आसा फू, म्हणून फू, तेका फू, मोबाईलवर फू, बिझनेस फू, करता फू, म्हणून फू, मोबाईलवर फू, सारखे फू, कॉल फू, येतत फू, म्हणून फू, दूध फू, ह्या फू, तेका फू, करू फू, एक फू, नाय फू, तरी फू, तुझा फू, काम फू, फू.
आणि फू माका फू याक फू सांग फू सारखे फू पार्लर फू मध्ये फू जाता फू आणि फू मेकअप फू करीत फू रवता फू कसा फू झाला फू सांग फू.
माझी फू, लेक फू, तेका फू, मुंबईत फू, रवलेला फू, आसा फू, म्हणून फू, तेका फू, मेकअप फू, करूक फू, आवडता फू, म्हणून फू, ता फू, पार्लर फू, जाता फू, आणि फू, तुझो फू, लेक फू, इकडे फू, तिकडे फू, फिरत फू, असता फू, मुलांच्या फू, पाटणा फू, जाता फू, तेव्हा फू, तुझ्या फू, झिला फू, सांग फू, आधी फू, मग फू, माझ्या फू, चेडवा फू, बोल फू.
माझो फू झील फू पैसो फू कमावता फू म्हणून फू तुझी फू लेक फू मजा फू करता फू आता फू माका फू सांग फू संसार फू कोणाचो फू असता फू तुझ्या फू लेकी फू सांग फू आपण फू दोघांनी फू समजावूया फू आणि त्यांचा सुखाचा संसार करूया फू.
ताक घुसळ ग सईये, ताकाला लोणी का नाहीये? ताक घुसळ ग सईये, ताकाला लोणी का नाहीये? ताकाला लोणी आलं ग, कृष्णानं लोणी खाल्लं ग. ताकाला लोणी आलं ग, कृष्णानं लोणी खाल्लं ग. ताक घुसळ ग सईये, ताकाला लोणी का नाहीये? ताकाला लोणी आलं ग, कृष्णानं लोणी खाल्लं ग. ताकाला लोणी आलं ग, कृष्णानं लोणी खाल्लं ग.
टाळ मोडून रथ सजविला, आंबे तुझो टाळ मोडून रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला, गणपती देवानी केली करुणा, गणपती देवाला या चरणा, गणपती देवानी केली करुणा, गणपती देवाला या चरणा, आंबे तुझो टाळ मोडून रथ सजविला, आंबे तुझो टाळ मोडून रथ सजविला.
मालवण पाण्यामध्ये किल्ला शिवाजी स्वस्त कसा बसला? मालवण पाण्यामध्ये किल्ला शिवाजी स्वस्त कसा बसला? शिवाजी स्वस्त कसा बसला?
मालवण पाण्यामध्ये
शिवाजी स्वस्त कसा बसला?
मालवण पाण्यामध्ये किल्ला.
मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी स्वस्त कसा बसला? मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी स्वस्त कसा बसला? लाटा येती भयंकर,
किल्ला दिसे मनोहर.
लाटा येती भयंकर,
किल्ला दिसे मनोहर.
किल्ला दिसे मनोहर, लाटा येती भयंकर. किल्ला दिसे मनोहर, लाटा येती भयंकर. मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी स्वस्त कसा बसला? मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी स्वस्त कसा बसला? गडात गड रत्नागिरीचा ग गौराई, गडात गड रत्नागिरीचा ग गौराई, तिथला सोनार कारागीर ग गौराई, तिथला सोनार कारागीर ग गौराई. सोनं घडवी नाना परी ग गौराई, सोनं घडवी नाना परी ग गौराई, तिथला सोनार कारागीर ग गौराई, तिथला सोनार कारागीर ग गौराई. खळ्यात फुलली चटक चांदणी, वहिनी दिवा लाव ग, वहिनी दिवा लाव ग. दिवा वाऱ्याने वहिनी गेली चोऱ्याने, वहिनी दिवा लाव ग, वहिनी दिवा लाव ग. झेम झेम झमाडो, झेम झेम झमाडो, माझ्या दारात आंबाडो. शेजारच्या बाईले हैसर ये, माका तुझो राजू दे, माझो राजू तुटल गे गो, माझो उलत लगे उलत लगे. झेम झेम झमाडो, झेम झेम झमाडो, माझ्या दारात आंबाडो. चिरे बाई चिरे दगडी चिरे, आमची फुगडी गलगल.
पुण्याई कशी आली ओ फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. त्या अफजलाचा कोथळा त्याने काढला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
धन्यवाद. श्री शशिकांत डिचोलकर यांच्याकडून या फुगडी मंडळासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच सौ
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दाना लागुणी, विविध तापाची करावया जाणली, विविध तापाची करावया जाणली, भक्ता लागे तू पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल. दुर्गाई माते पावागे मजला, दुर्गाई माते पावागे मजला,
पाव माझ्या नवसाला गे माते, पाव माझ्या नवसाला, पाव माझ्या नवसाला गे माते, पाव माझ्या नवसाला.
कपाळाचे कुंकू ठेव जन्मभरी, कपाळाचे कुंकू ठेव जन्मभरी,
नाही दुसरे मागणे गे माते, नाही दुसरे मागणे.
दुर्गाई माते पावागे मजला, दुर्गाई माते
पावागे मजला, पाव माझ्या नवसाला गे माते, पाव माझ्या नवसाला,
पाव माझ्या नवसाला गे माते, पाव माझ्या नवसाला. सावर सावर अंबाबाई
पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नाथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नाथ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग,
पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग, पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग. सावर सावर अंबाबाई
पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई
पैठणीचा घोळ ग.
आम्ही साऱ्या जणी
कणकवली गावच्या सुना, नवस फेडाया आल्या
गौरी गणपतीला,
नवस फेडाया आल्या गौरी गणपतीला.
तुझ्या विना
आम्हा कुणीच नाही देवा, सर्वांना सुखी ठेवा हेच सांगणे तुला.
नवस फेडाया आल्या गौरी गणपतीला, नवस फेडाया आल्या गौरी गणपतीला. तुझ्या विना
आम्हा कुणीच नाही देवा, सर्वांना सुखी ठेवा हेच सांगणे तुला. नवस फेडाया आल्या गौरी गणपतीला.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया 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 मोरया.
शाली मली माझ्या जोडीवाली पाण्याच्या लिमसा नदीवर गेली, सायकलवाल्याने बोली चाली केली, स्कूटरवाल्याने पळून नेली, पळून नेली. उभारल्या भीती शितारले काम, सासूबाईंच्या कोटी आकाबांच्या पाठी जलमले राम. राम नाही म्हटले, नाव नाही घेतले, शरबत चुना लावला 32 पाडा.
गडबड सुपारी फोडू कशी, सदरेवर बसून बोलू कशी, सदर सोन्याची नजर पुरुषाची, लेक पावसकरांची सून साटमांची, साटमांच्या घरी काय काय वरी, दोन नारी जिरामिरा घालून स्वयंपाक करी, स्वयंपाक करून भरती थाट आणि सुभाषरावांचे नाव घेते, येथे आहे आज फुगडीचा थाट.
अहो खंडात खंड आशिया खंड, अहो खंडात खंड आशिया खंड, देशात देश भारत देश, राष्ट्रात राष्ट्र महाराष्ट्र, संपूर्ण कोकण अग्रेसर जिल्हा सिंधुदुर्ग, त्यातील नामांकित शहर कणकवली. कणकवली गावाची ग्रामदेवता श्री स्वयंभू रवळनाथ. त्याचप्रमाणे संस्कृती परंपरा जपणारी वाडी बांधकरवाडी. त्याचप्रमाणे भालचंद्र बाबांचा कृपा आशीर्वाद. सदानंद राणे, सदानंद राणे यांचे नाव घ्यायला सकलेश्वर कमिटी मला देईल भरभरून आशीर्वाद, भरभरून आशीर्वाद, भरभरून आशीर्वाद. चार बंगले, चार बंगले, चार बंगल्यांना चार दरवाजे, चार दरवाजांना चार कड्या, चार कड्यांना चार कुलपे, चार कुलप्यांना चार चावे, चावेने उघडते दार, अंडा खोलीत आहे अंडे सात, बसायला चंदन पाट, जेवायला चांदीचे ताट, चांदीच्या ताटात सोन तूप लोणी कढी, तूप लोणी कढी, ताटात तूप, तुपासारखा रूप. सदानंद कणकवली गाव सुंदर, सदानंद राणेंच्या नावावर सुविधा माझे नाव ठेवलंय. सुविधा माझे नाव, सुविधा माझे नाव. लाल कुंकू काळेमणी सौभाग्याची खूण, लाल कुंकू काळेमणी सौभाग्याची खूण, सदानंद राणे. सदानंद राणे यांचे नाव घेते जगन्नाथ राणे यांची सून, जगन्नाथ राणे यांची सून, जगन्नाथ राणे यांची सून.
सदानंद राणे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
आकाशात फिरतात चांदणे, आकाशात फिरतात चांदणे, चंद्र असतो मात्र एक, आणि राजनरावांचं नाव घेते आचऱ्याच्या परबांची लेक. 20 दशक 200 समास, 20 दशक 200 समास, दत्तारामरावांचे नाव घेते, मला लागली उपासनेची आस, उपासनेची आस, उपासनेची आस.
प्रत्येक उखाण्यामध्ये जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे हा.
ताड ताडाचा पान वडाचा, ताड ताडाचा पान वडाचा, सोजी गव्हाची बहीण भावाची, लेक म्हाडगुतांची सून सदडेकरांची, सदडेकरांच्या घरी काय काय परी, दोघी नारी स्वयंपाक करी, अष्टपूजेचा थाट चंदनाचा पाट, पुरुषोत्तमराव बसलेत पूजेला, समई लावल्या 360.
काढात काढा पाटणकर काढा, काढात काढा पाटणकर काढा, ह्यांचं नाव घेते, सगळ्यांनी आधी 100-100 काढा.
काळ्या काळ्या हरणाचे वाकडे तिकडे पाय. ऐकलात का? काळ्या काळ्या हरणाचे वाकडे तिकडे पाय, आमच्या दशरथरावांना टक्कल पडली की काय?
श्रीदेव जैन संकलेश्वर मंदिर आंबेरी यांनी आम्हाला इथे फुगडी आयोजित करून दिली. तसेच हेमंत तवटे यांनी आम्हाला फुगडीसाठी फोन केलेला, त्यांचे आम्ही आभार मानतो आणि ह्या मंडळाचे पण आम्ही आभार मानतो.